अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मुलांना परीक्षेत जाताना खूप अशी भीती वाटते, मग त्यासाठी काय उपाय करायचे ते पाहणार आहोत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे आमचे सर नेहमी आम्हाला सांगायचे. कारण आजच्या काळात शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि शिक्षणाशिवाय कुठलाही पर्याय नाही. परंतु विद्यार्थ्यांना ते समजत नाही. काही काही विद्यार्थी खूप अभ्यास करतात, परंतु परीक्षेला गेल्यानंतर त्यांच्या ते लक्षात राहत नाही. त्यासाठी कोणते उपाय करायचे हे आपल्याला माहीत नसतं. कारण विद्यार्थी परीक्षा देतो, परंतु त्याचं सर्वात जास्त टेन्शन हे त्यांच्या आईवडिलांना असतं की माझ्या विद्यार्थ्याने तर खूप अभ्यास केला आहे, परंतु त्याच्या लक्षात राहत नाही, मग काय करावं. त्यासाठी ते खूप मेहनत आणि कष्ट करत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की मुलांना अभ्यासात लक्ष लागण्यासाठी आणि जे त्यांनी वाचले ते लक्षात राहण्यासाठी कोणते उपाय करायचे, कोणतं मंत्र करायचं, कोणती उपासना करायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. प्रत्येक विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती असतेच, मग त्यांनी कितीही मेहनत केली तरी भीतीमुळे त्यांचं अभ्यासात लक्ष राहत नाही आणि त्यामुळेच त्यांना परीक्षेत हे चांगले गुण मिळत नाही. यावर मात करण्यासाठी आणि परीक्षेत यश मिळवण्यासाठी काही सोपे उपाय आणि मंत्र केल्यास, उपासना केल्यास त्यातून नक्कीच मार्ग मिळेल. हे मंत्र आणि उपासना केल्यास त्यांचे मन स्थिर राहील, त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यामुळेच त्यांना परीक्षेत चांगले मार्क म्हणजे चांगले गुण मिळतील. मग जाणून घेऊया कोणते उपाय आहेत जे परीक्षेत आपल्याला यश मिळू शकतात. पहिला उपाय म्हणजे परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मानसिक स्थिर राहण्यासाठी आपल्याला उपाय हे करायचे असतात. तर गणेश देवता, गणपती ही बुद्धीची देवता आहे, म्हणूनच प्रथम मान हा गणपती बाप्पाला आपण दिलेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर आपल्याला 5 मंगळवार जागृत गणपतीच्या मंदिरात जाऊन यायचे आणि तिथं आपल्याला पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरातली शमीची पानं आपल्याला इथं 6 पानं हे घेऊन यायची. हे घेऊन आल्यानंतर आपल्याला ते आपण ज्यावेळेस परीक्षेला जातो ना त्यावेळेस ही शमीची पानं आपल्याला परीक्षेत घेऊन जायची आहे. समजा तुमच्या इथं गणपतीचं मंदिर नसेल किंवा त्या मंदिरात त्या दिवशी तुम्हाला शमीची पाने जर मिळाली नसतील तर काय करायचं, तुम्ही घरीच आपल्या गणपती बाप्पाला शमीची पानं व्हायची आणि तेथील पानं आपण घेऊन त्या पानावर आपल्याला गणपती बाप्पासमोर बसून ओमकार गणपते नमः या मंत्राचा 21 वेळा आपल्याला हा जप करायचा आहे. ओमकार गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आहे आणि ती पानं आपल्याला परीक्षेच्या जाताना आपल्याबरोबर घेऊन जायची. प्रामाणिक आणि मनापासून जर अभ्यास केला तर हा उपाय नक्कीच प्रभावी ठरेल. हा उपाय मानसिक स्थैर्य वाढवतो. अभ्यासात लक्ष लागत नसेल तर हा उपाय नक्कीच काम करू शकतो. दुसरं म्हणजे गणपती उपासनेबरोबर आपल्याला कठोर मेहनत आणि अभ्यासही खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणताना हा उपाय केला तर अभ्यास करायची काही गरज नाही, आम्ही परीक्षेत नक्कीच पास होऊ. पण तसं नाही. देवाला आपण म्हणलं ना, देव बाप्पा मला पास कर, तर देव काय म्हणतो, अरे मूर्खा अभ्यास कर. म्हणजे काय, तर आपल्याला इथं मेहनत आणि अभ्यास ह्याच्या जोडीला उपासना आहे, म्हणून मेहनत आणि अभ्यास हे करायचाच आहे. दुसरा उपाय म्हणजे 4 मंगळवार आपल्याला शमीची 5 पानं हातात घेऊन ओम गं गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता इथं ओम गं गणपते नमः ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पहिला मंत्र होता आपला ओम गं गणपते नमः, तर हा दुसरा मंत्र आहे ओम गं गणपते नमः, याचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि ही पानं आपण अभिमांत्रित करून परीक्षेत आपल्याजवळच ठेवून घ्यायची. त्यांनी स्मरणशक्ती वाढते, परीक्षेसाठी जे वाचलेले ना ते सर्व लक्षात राहते. हे सर्व उपाय आपल्याला करायचे आहेत. परीक्षेत उज्ज्वल यश मिळवण्यासाठी दर मंगळवारी पालकांनी गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपतीची विधिवत पूजा करून ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करावा. 108 दुर्वा गणपतीला व्हाव्यात. नंतर गणेश उपासना ही विद्यार्थ्यासाठी नेहमीच उपयोग ठरते, म्हणून गणपतीला हे बुद्धीची देवता हे मानले जाते, हे लक्षात ठेवा. रोज आपल्याला स्नानानंतर गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. आपण ज्यावेळेस स्नान करून बाहेर येतो त्यावेळेस देवासमोर आसन टाकून आपल्याला गणपती अथर्व शीर्ष हे म्हणायचं आहे. रोज गणपतीचं दर्शन घ्यावे. जर मुलांना रोज शाळा आणि क्लासच्या वेळेमुळे दर्शन घेणं जमत नसेल तर निदान मंगळवारी किंवा रविवारी तरी तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन नक्कीच घ्या. नियमित तुम्ही सरस्वती स्तोत्राचे पाठ विद्यार्थ्यांकडून करून घ्या. देवाऱ्यात 11 मोरपिसे ठेवावी आणि दसऱ्याला किंवा पाडव्याला तुम्ही ती बदलली तरीही काही हरकत नाही. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे रोज सकाळी मुलाकडून म्हणून घ्यावे, याने पण बुद्धीचा हा विकास होतो. विद्यार्थ्याला परीक्षेत यशासाठी खूप साधे आणि सोपे उपाय आहेत, ते तुम्ही नक्कीच करा. तर पहिला उपाय म्हणजे सूर्योदयाच्या वेळी अभ्यास करा. म्हणजे पहाटे आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहाटे जर अभ्यास केला तर तो लक्षात राहतो असं म्हणतात. त्यामुळे पहाटे उठून तुम्ही अभ्यास करायचा नक्कीच प्रयत्न करा. तसेच सरस्वती ओम सरस्वते नमः या मंत्राचा तुम्हाला नंतर उठल्यानंतर आपल्याला हा जप करायचा आहे. प्रत्येक दिवशी अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला ओम गं गणपते नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही अभ्यासाला बसता त्यावेळेस अभ्यासाचं तुम्ही ज्यावेळेस वही उघडता किंवा पुस्तक उघडता त्यावेळेस 11 वेळा आपल्याला ओम गं गणपते नमः या मंत्राची सुरुवात करूनच अभ्यास करायचा. याने आपल्या अडचणी सर्व दूर होतात, मन स्थिर राहतं आणि आपल्याला जे काही आपण अभ्यास केला आहे, जे काही वाचले ते आपल्या लक्षात राहतं. ही गणपतीची उपासना खूप अशी महत्त्वाची मानली गेलेली आहे. अभ्यास करताना आपण आपल्या कपाळावर हळदीचा टिळा अवश्य लावा. याने सुद्धा खूप असं आपल्याला फरक पडतो. म्हणजे कपाळावर हळदीचा टिळा लावला तर हळद ही शांत म्हणजे थंड असते, त्यामुळं आपली स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. नियमित प्राणायाम करा, याने स्मरणशक्ती वाढते. रोज निदान अर्धा तास तरी स्वतःसाठी द्या. प्राणायाम करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. दुसरं म्हणजे बुधवारी उपवास करायला जर तुम्हाला जमत नसेल तर आपल्या घरातील आईवडिलांनी बुधवारी उपवास करा आणि गणपतीच्या मंदिरात जाऊन नक्कीच गणपतीचं दर्शन घ्या. परीक्षेच्या दिवशी तुम्ही परीक्षेला जाणार आहे त्या दिवशी तुम्ही दही आणि साखर खाऊनच घराबाहेर पडा. याने मन प्रसन्न राहतं, यश मिळण्यास तुम्हाला मदत होते. तुमचं लक्ष या गोष्टीमुळे केंद्रित होतं आणि अभ्यासाला गोडी मिळते. ह्या सांगितल्या उपायाबरोबर विश्वास आणि सातत्यानं अभ्यास, मेहनत खूप महत्त्वाची आहे. त्यामुळेच तुम्हाला यश मिळेल. मेहनत आणि सकारात्मकता जर जीवनात असेल तर तुम्हाला यश हे नक्कीच मिळतं. परीक्षेत कितीही तुम्ही परीक्षेत अभ्यास केला परंतु तुमचा आत्मविश्वास जर डळमळला तर काही उपयोग नाही. त्यामुळे परीक्षेची भीती तुम्ही दूर करा आणि आत्मविश्वासाने तयारी करा. बघा, यश नक्कीच तुमचं आहे. तुम्ही असे मोटिवेशनचे व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर बघत जा, जेणेकरून तुम्हाला मोटिवेशन मिळेल आणि अभ्यास कसा करायचा हे पण कळेल. कारण ह्या जीवनात असे खूप असे व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे काही नसतं तरी ते परीक्षेत पहिल्या नंबरवर येतात, परंतु ज्या विद्यार्थ्याकडे सर्व काही असलं तरी ते अभ्यास करत नाहीत, म्हणून ते परीक्षेत नापास होतात. त्यामुळे पालकांची एकच गरज आहे की त्यांनी आपल्या मुलांचा काळजीपेक्षा जास्त लाड करू नये, त्यांना हव्या त्या वस्तू देण्याचा प्रयत्न पण करू नये. एखाद्या गोष्टीला तरी नाही म्हणण्याची सवय त्यांच्याकडे ठेवा, त्यामुळे ते अभ्यास नक्कीच करतील. त्यांना त्या परिस्थितीची जाणीव करून द्या. बघा, तो मुलगा नक्कीच परीक्षेत यश मिळेल. कारण एखाद्या मुलाला आपल्या परिस्थितीची जाणीव असते ना, तोच मुलगा टॉपर असतो. हे तुम्ही सर्व पाहिलं आहे आणि अनुभवलं पण आहे. काही जण त्यातून गेलेले पण असतात. म्हणून तुम्ही एवढं लक्षात ठेवा, आपल्या मुलाला पण त्या परीक्षेची म्हणजे त्या परिस्थितीची जाणीव करून द्या की आपण किती कष्टातून वर आलेला आहे. तर तो मुलगा बघा नक्कीच वर येईल. तुम्ही त्यांचे खूप लाड करता, त्यामुळे ते लाडाने येडं होतं आणि अभ्यास करत नाही. हे सर्वात मेन प्रॉब्लेम आहे आजच्या जनरेशनचा. त्यामुळे मुलांचं लाड न करता जेवढं लाड करायचे तेवढं करा, परंतु जास्तीच लाड करू नका आणि त्यांच्या अभ्यासाकडं नक्कीच लक्ष द्या. बघा, एक ना एक दिवस तुमची मुलंही नक्कीच टॉपर बनतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.